जातो. मात्र या ठिकाणचा शेतकरी आता अडचणीत आहे, कारण भात पिकावरती कुठेतरी बदलत्या हवामाना हवामानामुळं ला रोगाची लागवण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. कुठे करपा पडतोय, कुठे किडीचा प्रादुर्भाव होतोय. तर अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला पीक वाचवण्यासाठी काही योजना जिल्हा बँकेकडनं आहेत का आणि त्याचा लाभ शेतकऱ्यांनी कशा पद्धतीने घेतला पाहिजे?
शेतकरी बंधूंनो रामराम. खरं म्हणजे महाराष्ट्रातच शेतकऱ्यांना आणि शेतीला एक आव्हानात्मक परिस्थिती निसर्गाच्या प्रकोपामुळे निर्माण झालेली आहे. आपल्या मावळमध्ये किंवा पुणे जिल्ह्याच्या डोंगर डोंगरी पट्ट्यामध्ये दहा मे पासून पाऊस सुरू झाला आणि दहा मे पासून पाऊस सुरू झाल्यामुळे दाढी टाकणं किंवा ज्याला आपण रोपं करणं म्हणतो याला प्रचंड प्रचंड असा अडथळा आला, निर्माण झाला. त्याही परिस्थितीत दोन दिवसाच्या तीन दिवसाच्या उघडीपीत शेतकऱ्यांनी दाढी टाकल्या किंवा रोपं टाकली. कशी बशी रोपं आली, उगवणीचं प्रमाणही कमी होतं. काही शेतकऱ्यांना रोपं टाकताच आली नाही. अशाही परिस्थितीत मावळ तालुक्यामध्ये सरासरी तेरा हजार हेक्टरवरती भात पिकाची लागवड होत असते, परंतु या वर्षी मात्र अकरा हजार हेक्टरवरती म्हणजे दोन हजार हेक्टर कमी भाताची लागवड झालेली आहे. भाताचं पीक बरं आलं होतं, चांगलं म्हणता येणार नाही पण बरं आलं होतं. तशातच मागील महिन्या सव्वा महिन्यापूर्वी भातावरती तुडतुड्या, करपा आणि तांबेरा रोगाचा परा प्रादुर्भाव झाला. मावळचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णांनी सांगितलं की बँकेने फवारणीसाठी काहीतरी मदत केली पाहिजे, म्हणून जिल्हा बँकेचे चेअरमन दुर्गाडे साहेबांना ही गोष्ट सांगितली. त्यांनी सांगितलं आणि बँकेत निर्णय केला की आपण ज्या शेतकऱ्यांनी भातावरती कर्ज घेतलेलं आहे त्यांना आपण औषध फवारणीसाठी प्रत्येक शेतकऱ्याला इरिस्पेक्टिव्ह ऑफ क्षेत्र प्रत्येकी दहा हजार रुपये आपण अतिरिक्त कर्ज हे तणनाशकासाठी किंवा रोगनाशक साठी आपण देऊ आणि तशा प्रकारचं वर्तमानपत्रात याबरोबरच स्थानिक वाहिन्यामधून आपण शेतकऱ्यांना आवाहन केलेले. परंतु ज्यांनी शेतकऱ्यांनी फवारणी केली, लगेचच संध्याकाळी पाऊस जर पडला तर त्या औषधाचा शून्य परिणाम होतो, सगळं पीक हे वाहून जातं औषध आणि रोगाला हे होत नाही. त्याबरोबर जोराच्या पावसामुळे रोगाची बरेच प्रमाणात पिछाट झालेल्या असं शेतकऱ्यांच्या सांगण्यातून येत आहे. मग उगाचच आपण कर्ज घेऊ, फवारणी का करायची? काही शेतकरी पुढे येऊन मात्र उघडीप झाली तर फवारणी दोन दिवसापासून करायला लागलेले. तर काही शेतकरी म्हणतात भात ही निसवायला लागली, अशा परिस्थितीत फवारणी करू का नाही, असे उलट प्रश्न विचारतात. शेतकी खातं या संबंधात अगोदर सांगत होतं, परंतु पाव भात बाहेर पडायला लागला, फुलोऱ्या यायला लागलं तर काय करायचं हा देखील कृषी खातं स्पष्ट सल्ला देत नाही. म्हणून आम्ही सुद्धा या संबंधात सावधपणाने आज जिल्हा कृषी कृषी अधीक्षकांना भेटून या संबंधात खुलासा वजा माहिती घेणार आहोत. मला खात्री आहे की ते योग्य सल्ला देतील आणि त्यानंतर मी उद्या या संबंधात आवाहन करणार.
अ,
जय हिंद.